बंगालच्या उपसागरात उंचावर चक्रीय वारे सक्रिय, पावसाला पोषक वातावरण. पुढील चोवीस तासात या भागात होणार पाऊस. कोणत्या भागात पाऊस तर कोणत्या भागात पावसाची उघडीप, काय सांगतोय अंदाज? सध्या मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा अजूनही राजस्थानच्या उत्तर भागातून उत्तर प्रदेश होऊन बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलाय. यासह दिल्ली भागात चक्राकार वारे सक्रिय आहेत, तर बंगालच्या उपसागरावर अति उंचावर चक्रीय वारे सक्रिय झाले असून एकंदर या हवामान प्रणालीमुळे आज राज्यातील काही भागात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यासह ऑफ शेअर ट्रॅप पावसाचे ढग विशेष करून किनारपट्टीला सक्रिय आहेत, त्यामुळे किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळतोय. राज्यात येत्या चोवीस तासात बऱ्यापैकी पाऊस होणार आहे. मुंबईच्या आसपास सध्या सक्रिय असलेला पाऊस थोड्या वेळानंतर कमी होईल. दुपारनंतर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास पावसाचा जोर कमी होईल. दुपारपर्यंत जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील आणि दुपारनंतर हा पाऊस घाटाच्या आसपास ठाणे, पालघरच्या पूर्वेकडील भागात सक्रिय राहील. सायंकाळी उशिरा किंवा रात्री पुन्हा एकदा मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मुसळधार पाऊस सक्रिय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, साताऱ्याचा घाट काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. रायगडमध्ये सायंकाळनंतर मुसळधार पाऊस वाढताना पाहायला मिळेल. पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये काही ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात मध्यम पाऊस सरी आणि मान्सून सरी पाहायला मिळते. अकोला, अमरावती, वाशिमच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर इथं मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सक्रिय राहील. जळगावच्या पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, जालन्याच्या उत्तरेकडील भाग, बीडच्या जालन्याला आणि परभणीला लागून असलेला भाग, परभणी, नांदेडच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी राहतील. बीडचा राहिलेला भाग, छत्रपती संभाजीनगरच्या थोड्या पूर्वेकडील भाग, सोलापूरचा उत्तर आणि पूर्वेकडील भाग, धाराशिव आणि लातूरच्या भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. पुण्याच्या काही भाग, नगरच्या पश्चिमेकडील भाग, नाशिक, धुळे, नंदुरबारमध्ये हलक्याशा पावसाची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.